हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळ पनवेलची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल मार्केट यार्ड येथे ज्येष्ठ समाज बांधव दत्तात्रय गजानन मोरे पनवेल यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सभेसाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माननीय आमदार प्रशांत ठाकूर, माननीय आमदार विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेता प्रीतमदादा म्हात्रे, समाजाचे अध्यक्ष गणेश राऊत, अण्णासाहेब जोशी व इतर अनेक मान्यवर मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना मानाचा समजला जाणारा लोहार समाजाचा समाजभूषण पुरस्कार देऊन समाजाच्या वतीने गौरवण्यात आले. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल ॲडव्होकेट श्री युवराज मुरार जाधव कल्याण, श्री मंदार रमाकांत मणे पनवेल, डॉक्टर सुरुची संतोष जोशी वाडा, श्री किरण जयवंत भागवत कळंबोली, श्री दिलीप वसव लोहार पुणे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थी गुणगौरव, लोहार काम करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान यावेळी समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट युवराज जाधव, अण्णासाहेब जोशी, सुरेश मांडवगडे, दिलीप वसव, राजेश सोमवंशी, गणेशजी राऊत साहेब, जयम म्हात्रे साहेब, प्रशांतजी ठाकूर साहेब व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मनोगत व्यक्त करताना समाजाची गरज ओळखून समाज हॉलसाठी जागा घेण्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी 25 लाख रुपये व जयम म्हात्रे यांनी 10 लाख रुपये मदत जाहीर केली. सभेच्या सुरुवातीला प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष जाधव यांनी केले. जमाखर्च वाचन श्री चंद्रकांत भागीवंत यांनी, अहवाल वाचन श्री शैलेश जगताप, व्हिडिओ शूटिंग श्री अविनाश मोरे, श्री शशिकांत दळवी, आभार प्रदर्शन श्री अजित मोरे व सभेचे सूत्रसंचलन श्री राजेंद्र पायरे यांनी केले. शेवटी भारत गौरव गीताने सभेची सांगता करण्यात आली.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.